सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहू याच्या ठळक घडा आरळे हॉस्पिटल मध्ये केरळा थेरपी सेंटर सुरू होणार जतेतील शांताबाई शिवशंकर आरळे हॉस्पिटल मध्ये दिनांक नऊ जानेवारी पासून केरळा थेरपी सेंटर सुरू करण्यात येणार आहे या सेंटरचं उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे तसेच दिनांक आठ व दिनांक नऊ रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आल्याची माहिती स्त्री रोग तज्ञ रवींद्र अरळी डॉक्टर रेणुका अरळी यांनी दिली केरळा थेरपी सेंटरमध्ये सर्व रोगांवर केरळा थेरपी आयुर्वेदिक उपचार सल्ला देण्यात येणार आहे रक्तमोशन मसाज थेरपी कटी बस्ती अग्निकर्म नस्य नेत्रतर्पण पिंड स्वेदन शिरोधारा तक्रधारा कोलन हायड्रोथेरपी स्पेशल हिमालया सॉल्ट रॉयल सोनबा करण्यात येणार आहे

40 मिनिटाची थेरपी असते थे। त्याच्यात अल्कलाइन वॉटर असतो अल्कलाइन वॉटरने ने आपला पूर्ण लार्ज इंटेस्टाइन क्लीन केले जाते याच्यामध्ये आपल्या शरीरात जे काही टॉक्सिन्स आहेत टॉक्सिन्स म्हणजे एक प्रकारे विषारी हे जे आहेत आपल्या रोगराई पसरवतात मग ते पूर्ण सगळं बाहेर निघून जातं मग फॉर एक्झाम्पल कॉन्स्टिपेशन असेल ज्यांना ज्यांना ब्लोटिंग होत असेल गॅसेसचा प्रॉब्लेम असेल या सगळ्या त्रासांवरती कोलन क्लिनिंग मशीन उपयुक्त आहे तर सर्वांसाठी आवाहन करतो की त्यांनी एकदा अवश्य येऊन हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये ही थेरपी घ्यावी त्याच्यावर okay. कसं पेशंटला केलं जातं आणि त्यांना त्याला ज्याला ब्रेन रिलेटेड जे काही आजार त्या सगळ्यांसाठी आपण शिरोघरा देतो तर शिरोघराची प्रोसेस अशी असते की त्याच्या कपाळावर सतत एक तेलाची दार सोडली जाते असा आहे हा त्याचा स्टँड आहे असा तो स्ट्रक्चर आहे याचा झोप लागत नाही किंवा ज्यांना करतात खूप स्ट्रेस आहे दिवस दिवसभराचा ताण तणाव आहे दिवसभराचा ताण तणाव कमी करण्यासाठी आणि एक साठी ही थेरपी जास्त मोस्टली युजफुल आहे सगळ्यांसाठी पत्रकारांना उपयोगी आहे सर्व पत्रकार आहे तर सोनाबाद मध्ये कसं मेनली कसं की केलं जातं पंचकर्मामध्ये जे जा काही कर्म आहेत ते केलं जातं सगळ्यात शेवटी आपण या सोनाबाद मध्ये बसवतो पेशंटला याच्यात मेन कसं की एक प्रकारे स्टीम गरम वाफ येते त्याच्यामुळे शरीरातली घाम बाहेर पडते म्हणजे घामामध्ये जे काही टॉक्सिन्स आहेत आपल्या शरीरात ते बाहेर पडले जातात आणि याच्यात मेन फीचर्स म्हणजे कसं आहेत की मागे हिमालयन साल्ट असे असे हे ब्लॉक्स आहेत ते लावलेले आहेत म्हणजे हिमालयन साल्ट आणि ओझोन थेरपी पण आहे थे त्याच्यात थ्री प्लस आय ओथ्री थेरपी आहे ओझोन थेरपी हिमालयन साल्ट थेरपी आणि इन्फ्रारेड लाईट थेरपी असे मल्टिपल चार पाच थेरपी एकाच वेळेस होऊन जातात म्हणजे वेळ पण वाचतो आणि सगळे थेरपी त्याच्यात कव्हर होऊन जातात म्हणजे मोस्टली जे, जे काही शरीरातल्या वेदना असते मुख्य तर ते सगळे वेदना कमी होऊन जातात त्याच्याने असं आहे पण आपला पंचकर्मातला शिरोदरा बेड आहे याच्यात कसं मल्टीपर्पस बेड आहे हा याच्यात कसं वरती स्नेहन स्वेदन केलं जातं आणि आतमध्ये पेशंटला इकडे बसवलं <स्केण> जातं तिथे आतमध्ये पेशंटला झोपवलं जातं आणि ह्यात वाफ येते बघा त्यात लोक आहेत ना त्यातनं वाफ येते स्टीम हा स्टीम येते तिथनं स्टीम येते आणि इथं तो निवांत झोपतो तर लोक तेवढं बाहेर काढतो आणि संपूर्ण शरीराला ते घेऊन